नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज आपण एकदम हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ खूप पारंपरिक आहे. पहिल्यांदाच तुम्ही याचं नाव किंवा काहीतरी ऐकत असाल किंवा पाहत असाल. ही डिकली नावाचा पदार्थ आहे. त्यासाठी आता इथे उन्हाळे पदार्थ चालू झालेले आहेत. शेवया करायच्या होत्या, त्यासाठी जो आपण रवा काढून आणतो त्याच्यावरचं जे भूस असतं त्यापासून हा पदार्थ आपण बनवणार आहोत. आता हे जे भूस घेतलेलं होतं गव्हाचं, त्यात पाणी टाकायचं, पण पाणी असं टाकायचं आहे एकदम अंगापुरतं पाणी टाकून ते भिजू घालायचं आहे आपल्याला रात्रभरासाठी. आता इथे पाहू शकता सासूबाई करताय हा पदार्थ, त्यांनी अशा प्रकारे भिजू घातलेला आहे. हे रात्रभरासाठी भिजत घालायचं आहे आपल्याला. आपण जेव्हा चुरमा किंवा पोळ्यांचा चिवडा जसा करतो ना, जर वाळलेल्या पोळ्या असेल तर अशा प्रकारे आपण भिजू घालतो, तशा प्रकारे भिजू घालायचं होतं. हरभऱ्याची डाळ भिजू घालायची 2 ते 3 घंट्यांसाठी. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आणि लाल हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्या भिजलेल्या भुसामध्ये ताक टाकायचं. मी आता इथे वाटीभर ताक टाकून घेतलं होतं. हरभऱ्याची डाळ घातली, मीठ घातलं, जिरे घालायचे आणि हे जे आहे आता लसूण आणि हिरवी मिरची ते वाटून घेणार आहोत आपण. आता इथे हे सगळं व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे. इथे मिरची तयार आहे, आपण चवीनुसार यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला लागेल तेवढी आपण मिरची घालून घेणार आहोत इथे. आणि कोथिंबीर इथे खूप सारी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे मी आणि स्वच्छ अशी पाण्यात भिजू घातली होती, म्हणजे त्याची जी माती वगैरे आहे ती टाकून निघून जाईल. इथे कोथिंबीर टाकून घेतली, लाल मिरचीचा ठेचा टाकून घेतला. व्हिडिओ थोडासा मिस झाला होता. खायचा सोडा घालायचा अर्धा चमचा यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं याला. आता हे हातानेच मिक्स करायचे, चमच्याने काही वगैरे मिक्स होत नाही ते, कारण जास्त पातळ नाही आहे ते, घट्ट असल्यामुळे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे म्हणून हाताने मिक्स करून घेतलं. आता इथे आपण इडलीच्या भांड्याचा वापर करणार आहोत. असं इडलीच्या भांड्यामध्ये तेल टाकायचं, छान असं पसरून घ्यायचं आणि जे मिश्रण तयार केलेलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि इथे त्याच्यावरती अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे ते. तर आता सासूबाई मला इथे गोळे बनवून देत होते आणि मी याच्यावरती छान असे पातळ थापून घेत होते. हा पदार्थ एवढा टेस्टी झाला होता, पारंपरिक आहे आणि भुशाचं म्हटल्यानंतर आपण म्हणजे विचार करतो की कसा लागेल, पण एक नंबर लागला आहे. हा पदार्थ नक्की ट्राय करा तुम्ही पण. इडलीच्या भांड्यामध्ये खाली पाणी टाकलं, त्यामध्ये थोडीशी चिंच टाकली आणि अशा पद्धतीने सगळे भांडे लावून घेतले. आता याला मीडियम फ्लेमवर आपल्याला अर्धा तास तरी शिजवून घ्यायचं आहे.
अर्ध्या तासासाठी इडलीचं झाकण बंद करून घेतलं. आता अर्धा तास झालेला आहे, आपण खोलून पाहूयात. पाहू शकता किती छान असे साईडनं फुगलेले आहे ते. आता शिजलेले पण आहे ते. हे शिजले कसं पाहायचं असेल तुम्हाला, हे जर निघालं इडलीच्या भांड्यातून पटकन तर हे शिजलं आहे. आणि मस्त सॉससोबत सर्व करायचे आणि सबस्क्राईब करायचं. बाय.